पाहिलं तर 4639.45 आणि इथं सबसिडी जर पाहिलं तर 6636 रुपये टोटल होत आहे. ration card धारकांना आनंदाची बातमी, बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात. तुम्हाला आले की नाही असे चेक करा. ration card धारकांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून आलेली आहे. राशन कार्डावर पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहेत. तुमच्या राशन कार्डावर किती पैसे आले ते तुम्ही घरी बसल्या चेक करू शकता, ते देखील 1 मिनिटाच्या आत, ते देखील तुमच्या मोबाईलवरून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती सविस्तरपणे सांगणार आहे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे पैसे फक्त ज्या ration card धारकांनी आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांची KYC केली आहे आणि आधार जोडलेले आहे अशाच धारकांना हे पैसे येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा प्रश्न देखील तुमच्या मनात येईल की हे पैसे कोणाच्या खात्यात येणार आहे. ज्यावेळी तुम्ही राशन कार्डाचे जे हे नवीन GR आला होता 2023मध्ये, त्यावेळी तुम्ही जो फॉर्म भरला होता आणि त्या फॉर्मसोबत ज्यांचं बँक खाते पुस्तक किंवा बँक खाते क्रमांकाचं झेरॉक्स दिले असेल त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे, म्हणजे सबसिडीद्वारे जमा होणार आहे. त्यांच्या खात्यात हे पैसे राज्य सरकार DBTद्वारे पाठवण्यात येणार आहे आणि आले देखील आहे. आता ते पैसे तुम्हाला मिळाले की नाही हे तुम्ही आता घरी बसल्या तपासू शकता. बस तुमच्याकडे स्क्रीन टच मोबाईल आणि इंटरनेट असायला लागते. तर चला सर्व प्रोसेस तुम्हाला लाईव्ह करून दाखवतो. त्याच्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या, घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला इथून प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअर आल्यानंतर इथे तुम्हाला टाईप करायचं आहे मेरा रेशन 2.0 असं म्हणून. इथून टाईप केलं की अशा प्रकारचं येईल. आता तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं मेरा रेशन 2.0 अशा प्रकारचं दिसेल. आता हे ॲप्लिकेशन न्यू अपडेट केलं गेलं आहे, याच्यामध्ये सर्व काही भरपूर काही चेंजेस केले गेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे ॲप्लिकेशन जरी असेल त्याला अपडेट करून घ्या किंवा अनइन्स्टॉल करून पुन्हा एकदा इन्स्टॉल करून घ्या, जेणेकरून तुमचे जे काही याच्यामध्ये चेंजेस झालेले आहे ते तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. त्याच्यानंतर इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला सिम्पली याला ओपन करायचं आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना अशा प्रकारचं लोगो आहे, ते तुम्हाला पाहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनचं ऑप्शन दिसेल. त्याच्यानंतर पहिला ऑप्शन आणि दुसरा ऑप्शन डिपार्टमेंट युजर्स हे सोडून द्यायचं आहे आणि पहिला ऑप्शन तुम्हाला चूज करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं महत्त्वाचं म्हणजे या ॲप्लिकेशनवर लॉग इन करण्यासाठी तुमच्या मोबाईलला आधार लिंक असणे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही याच्यावर लॉग इन करू शकणार नाही. तर चला सुरुवात करूया. इथं तुम्हाला तुमचा आधार कार्ड जो आधार नंबर असेल तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली कॅप्चर दिसत असेल, हे जे कॅप्शन दिसतंय ते तुम्हाला इथं कॅप्चर इथं फिल करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ OTP यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर OTP send successfully अशा ऑप्शन येईल. त्याच्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल. तुम्हाला 6 डिजिटचं OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं फिल करायचा आहे. फिल करून तुम्हाला इथं व्हेरीफाय OTP याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा OTP verify successfully होणार आहे. त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला इथं एक पासवर्ड क्रिएट करायचा असेल, जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन ओपन कराल तेव्हा तुमच्यासमोर हे पिन जनरेट व्हायला पाहिजे, तर तुम्ही इथून क्रिएट नाव याच्यावर क्लिक करू शकता. जर तुम्हाला करायचं नसेल तर स्किप या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही ration card असेल ते तुमच्यासमोर अशा प्रकारचा दिसेल. आणि तुम्हाला जर डिजिटल ration card डाउनलोड करायचं असेल ते कशा प्रकारे डाउनलोड करायचं याच्यावर देखील ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तेथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा एंड स्क्रीनमध्ये व्हिडिओ देखील लावलेला असेल किंवा आय बटनवर तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. तर चला इथं तुम्हाला आता पैसे चेक करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुमच्यासमोर इथं बघा भरपूर काही ऑप्शन दिसतील. तुम्हाला कुठेही छेडछाड न करता तुम्हाला इथं बघा बेनिफिट रिसीव्ह फ्रॉम गव्हर्मेंट इथं या ऑप्शनवर तुम्हाला टॅप करायचं आहे. याच्यावर टॅप केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं ऑप्शन दिसेल. तुम्हाला इथं कोणत्या महिन्यात किती पैसे मिळाले ते तुम्हाला इथं दिसून जाईल. तर बघा एप्रिलमध्ये किती मिळाले, 918.75 पैसे. त्याच्यानंतर सबसिडी देखील तेवढीच मिळाली आहे. ऑगस्टमध्ये काही चेंजेस केलेले आहे, त्याच्यामध्ये वाढ केली गेली आहे, जिथे 918च्या जागी 964.45 असा देण्यात आला आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला पाहू शकता इथं सबसिडी देखील तेवढीच मिळाली आहे. त्याच्यानंतर टोटल जर पाहिलं तर 4639.45 आणि इथं सबसिडी जर पाहिलं तर 6636 रुपये टोटल होत आहे. अशा प्रकारचे तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून अशा प्रकारे तुम्हाला पैसे मिळाले किंवा नाही मिळाले हे तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून एकदम सोप्या सोप्या पद्धतीने पाहू शकता.
मी आशा करतो तुम्हाला ही माहिती मी जे दिली ती माहिती तुम्हाला समजली असेल. अशाच प्रकारे तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून ही माहिती चेक करू शकता आणि ऑगस्टमध्ये किती पैसे आले, जुलैमध्ये किती आले, जूनमध्ये, मेमध्ये, एप्रिलमध्ये किती आले ते सर्व डिटेल तुम्ही इथं पाहू शकता. व्हिडिओ पसंत आला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.